नमस्कार. महाजनांच्या घरात आलेल्या भूमीला संकर्षण आता थेट घरातून फरफटत बाहेर नेत असताना भूमीने संकर्षणचा हात झटकत सटासट दोन कानाखाली लावून ठेवलेले असतात. संकर्षण म्हणत असतो, भूमी काय करतेस तू हे? तू चक्क माझ्यावर हात उचललास, तुझी एवढी हिंमत? त्यावर संकर्षणला भूमी म्हणत असते, तू तुझ्या हिमतीचं काय करतोयस ते सांग आधी मला. माझ्याच घरातून माझ्याच नवऱ्यासमोरून तू मला हाताला धरून फरफटत बाहेर नेतोयस, तेही माझी इच्छा नसताना. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी तुला चांगलंच माहिती आहे आता आपल्या दोघांमध्ये काय नातं आहे ते. त्यावर भूमीने स्पष्टपणे संकर्षणला म्हटलेलं असतं, काय नातं आहे ना हे तू मला सांगू नकोस, कारण मला चांगलंच माहिती आहे. कारण मी तुझ्या मुलाला सांभाळण्याचं तुला वचन दिलंय, फक्त इतकंच, त्या व्यतिरिक्त काही नाही. त्यावर संकर्षण म्हणत असतो, हो ना, मग चल माझ्या घरी. त्यावर आता भूमी म्हणत असते, जा तू, मी माझी माझी येईन, तुझ्याबरोबर यायची मला गरज वाटत नाहीये. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी अशा शब्दात माझ्याशी बोलायचं नाही हा. त्यावर भूमीने आता संकर्षणला एक शेवटची वॉर्निंग दिलेली असते, ती म्हणजे अशी की तू तुझ्या लायकीत राहा संकर्षण, डोकं फिरलं ना तर चांगलीच कुदवून काढीन तुला. त्यावर मात्र आता संकर्षणला कळून चुकलेलं असतं, या भूमीच्या नादाला न लागलेलं बरं, त्यापेक्षा आपण गपगुमान इथून गेलेलं बरं. संकर्षण मागचा पुढचा विचार न करता थेट तिथून बाहेर पडतो आणि आपल्या घराकडे यायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आकाश भूमीला म्हणत असतो, काय ग भूमी, काय होतं हे सगळं? संकर्षण असा वागतोय तुझ्याबरोबर? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश तू काळजी करू नको, अशासारख्या लोकांना कसं सरळ करायचं हे तुझ्या भूमीला चांगलंच कळतं. असं बोलून आता भूमीने आकाशला थोडंसं रिलॅक्स केलेलं असतं. तरीही आकाश भूमीला म्हणत असतो, भूमी तरी तुला काही लागलं तरी अर्ध्या रात्री मला फोन केलास तरी चालेल, मी अक्षरशः धावत येईन. त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश त्याची गरज नाही पडणार, तू काही काळजी करू नको, लवकरात लवकर आपण दोघं एकत्र येऊ याची मला 100% खात्री आहे. त्यावर मात्र आता पौर्णिमा हळूच रागिणीच्या कानात बोलत असते, अहो आई काय करणार आहात की नाही तुम्ही? काय अशाच हातावर हात ठेवून उभ्या राहणार आहात? अहो उद्या ही भूमी जर कायमस्वरूपी इथे राहायला आली तर मात्र आपलं काही खरं नाही. त्यावर आता रागिणी म्हणत असते, पौर्णिमा तुला काय म्हणायचं आहे ना हे माझ्या चांगलंच लक्षात आलंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जेवढं सोपं दिसतंय तेवढं सोपं नाही आहे हे प्रकरण. आपल्याला हे प्रकरण आणखीनच चिघळत ठेवावं लागणार आहे, जेणेकरून ही भूमी कायमस्वरूपी आपल्या या घरापासून कायमची लांब राहिली पाहिजे. आणि अशातच आता आपण पाहतोय आकाशला रागिणी म्हणत असते, आकाश तू काही काळजी करू नकोस, आपण लवकरच या संकर्षणला काय तो धडा शिकवूया आणि मग आपण आपल्या भूमीला कायमस्वरूपी घरात आणूया. त्यावर भूमीच्या लक्षात आलेलं असतं की रागिणी जे काही बोलते ते अगदी मनापासून बोलत नाहीये, हे मात्र आता कन्फर्म भूमीच्या लक्षात आलेलं असतं. आणि लगेचच आता भूमी पुढे येत म्हणते, आत्या तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही ज्या पद्धतीने तुमचा खोटा चेहरा आमच्या सगळ्यांसमोर आणताय त्यामुळे आम्ही काय फसू? अजिबात नाही हा, कारण मी तुम्हाला पुरती ओळखून आहे. तुमचे खायचे दात वेगळे आणि तुमचे दाखवायचे दात वेगळे आहेत, त्यामुळे माझ्यासमोर कसलीही नाटकं करू नका. असं म्हटल्यावर आकाश लगेचच बोलू लागतो, भूमी ही कोणती पद्धत आत्याशी बोलायची? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आकाश तुला काही गोष्टी माहिती नाही आहेत. तू ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतास ना त्यावेळेला या बाईने तुला मारण्यासाठी काय काय केलं होतं ना ते सगळं मला माहिती आहे. त्यामुळे प्लीज तू हिची बाजू तर घेऊच नको. आजही हिला असंच वाटतंय की मी कायमस्वरूपी या घराबाहेर राहावं, म्हणजे तू एकटा या घरात राहशील आणि मग ती या सगळ्या प्रॉपर्टीवर हक्क सांगण्यासाठी मोकळी होईल. त्यावर लगेचच आता रागिणी रडू लागते. ती म्हणत असते, बघ आकाश बघ, या भूमीला काहीच वाटत नाहीये माझ्या विरोधात बोलताना, प्रत्येक वेळेला तिला मीच वाईट वाटते. आकाश अशी कशी बायको आणलीस तू या घरात? त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या रडू नकोस. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आकाश ते सगळं जाऊ दे, मला आता निघावं लागेल. आणि लगेचच भूमी तिथून निघत असते. त्यावेळेला रागिणीची चमची पौर्णिमा पुढे येते. ती म्हणत असते, काय गे भूमी, काय चालवलेस तू? माझ्या आईंना रडवलंस तू आणि खूप खुशाल खुशीने जातेस का इथून तू? त्यावर आता रागिणी म्हणत असते, पौर्णिमा गप्प बस, आकाशच्या बायकोला अशा पद्धतीने बोललेलं मला आवडणार नाहीये. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, बघितलंस आकाश भाऊजी, माझ्या आई किती चांगल्या आहेत, तुमच्या बायकोला बोललेलं त्यांना आवडत नाही आणि तुमची बायको नको नको ते बोलते माझ्या आईंना. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणीने थेट पौर्णिमाला थांबवत म्हटलेलं असतं, पौर्णिमा नको बोलूस ग, नको बोलूस तिला, तिचं मनस्थिती चांगली नाहीये सध्या, दोन दोन नवरे घेऊन फिरत आहे ती. असा टोमणा रागिणीने आता भूमीला मारताच भूमीने साटकन रागिणीच्या थोबाडीत पेटवलेली असते. रागिणी म्हणत असते, काय तू चक्क माझं थोबाड पेटवलंस? त्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, हो, फक्त तुमच्या थोबाडीत दिली आहे. या थोबाडातून पुन्हा काही वाक्य काढलं ना तर उचलून आपटीन तुम्हाला. हे वाक्य ऐकल्यावर आकाश हसू लागतो. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश हसायला काय झालंय? त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, भूमी आपण काय बोलतोय याचा थोडा तरी विचार करायला हवा ना. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, म्हणजे? त्यावर आकाश म्हणत असतो, काय म्हणालीस तू? तू आत्याला उचलून आपटणार? अगं शक्य आहे का तुला? आणि अशातच आता पौर्णिमाला हसू येतं. पौर्णिमा म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय आकाश भाऊजी, आईंना उचलणं शक्यच नाहीये. आणि अशातच आता रागिणी पौर्णिमाकडे रागाने पाहते आणि म्हणू लागते, पौर्णिमा मला एक वेळ तुम्हा लोकांना उचलता येणार नाही, पण मला तर तुला उचलता येईल ना? आणि जर मी तुला उचललं ना तर अशी आपटीन ना की विचारून सोय नाही. आणि अशातच आता आकाशला पुन्हा एकदा हसू सुटतं. आकाश म्हणत असतो, अरे कोणीतरी कोणाला उचला रे, मला सुद्धा बघायचं आहे कसं आपटताय ते. आणि अशातच आता भूमी हसू लागते. भूमी म्हणत असते, बस करा यार, बस करा, माझं पोट दुखायला लागेल हसून, काय चाललंय हे? आपटा आपटीचं प्रकरण बंद करा. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, पौर्णिमा यापुढे जर तू दात काढलेस ना तर तुझे दातच एका पंचमध्ये फोडून टाकीन मी. आणि अशातच आकाश म्हणत असतो, आत्या दात कोणी फोडत नसतं तर दात पाडतात. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, आकाश तूही आता सुरू झालास. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, I am so sorry आत्या, माफ कर मला. मित्रांनो, तुम्हाला आजच्या भागाबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.